मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती आज पाहिला असेल की आज आपण पंढरी नामाचा बाजार हा अभंग नोटेशनसाठी टाकलेला आहे. आणि हाच अभंग असो किंवा इतर काही अभंग असो, काही कलाकारांना ते तालात म्हणता किंवा वाजवता येत नाही, त्यासाठी मी मार्गदर्शन करत आहे. भजनात जी काही टाळी वाजवली जाते किंवा जो टाळ वाजवला जातो तो ताल असतो भजनी ठेका आठ मात्रेचा. त्या आठ मात्रा हातावरती कशा म्हटल्या जातात, तर ह्या भजना जो काही ठेका आहे भजनी ठेका, त्याच्यासोबत मी टाळी वाजवून दाखवतोय आणि तो अभंगही कसा म्हणायचा त्या संदर्भात थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतोय. धिन ना धिन धिना धिन ना तीन सम बघा, धिन ना धिन धिना धिन ना तीन तीन धिन ना धिन धिना धिन ना तीन तीन. आता पंढरी शब्द आहे तर पंढरीतल्या कुठल्या अक्षरापासून सम येते ते पहा. धिन ना तीन तीन धिन ना धिन धिना धिन पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. तर ते रीला ही सम येते. परत पहा, धिन ना तीन तीन धिन ना धिन धिना धिन ना तीन तीन धिन ना धिन धिना धिन पंढरी नामाचा बाजार. नामची घेता नामची देता कोटी कुळीचा उद्धार. नामची घेता नामची देता कोटी कुळीचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. ना तर अशा पद्धतीने सुरुवातीला जो ताल आहे हातावरती टाळ कसा वाजवायचे, तर तो टाळ असतो गोल, ते असा पै हे जे मारतो आपण ते अशा पद्धतीने मारायचं आहे. एका दिवशी मी त्याचा एक व्हिडिओ मी मागे बनवलेला आहे, टाळ कसा वाजवावा तोही पहा आणि याच्या पुढे बनवेल. पण जे काही अभंग किंवा गवळणी म्हणत असाल तर ते सुरुवातीला हातावरती म्हणायचा सराव करा. एखादा अभंग तुम्हाला उत्तमरित्या समजल्यानंतर बाकीचे सर्व अभंग गवळणी तुम्ही तालात लयमध्ये म्हणू शकता. कारण तुम्हाला स्वर स्वर आहे तुमच्याकडे, हार्मोनियम वाजवलं की तुम्ही स्वर वाजतायत, पण तुमच्याकडे ताल आणि लय नसेल तर तुमचा काही उपयोग होणार नाहीये, तुम्हाला समाधान वाटणार नाही. त्यामुळे ताल आणि लयकडे लक्ष देण्यासाठी ताल हातावरती म्हणण्याचा सराव करा. धन्यवाद.